हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सुट्टीच्या दिवशी मुले घरी असली की दुपारच्या वेळेत काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते. मुलांच्या इच्छेप्रमाणे समोशाचा बेत अचानकच ठरला. चला तर मग बघूया की मी समोसे कसे बनवले. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 1 वाटी बारीक रवा मिक्स करणार आहे. रव्यामुळे samosa आपला मऊ पडणार नाही. त्यानंतर थोडासा ओवा हातावर असा चुरून घालायचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे आपले घरचे तूप घालायचे. तुपामुळे आपले समोसे एकदम खुसखुशीत होतात. ते तूप पिठाला सगळ्या बाजूनी चांगलं चोळून घ्यायचं. तूप पिठामध्ये चांगलं चोळून घेतल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी मिक्स करून या पिठाचा चांगला गोळा मळून घेणार आहे. पीठ एकदम घट्ट असे मळून घ्यायचे आहे. समोशासाठी पीठ घट्टच ठेवलं की समोसेही कडक राहतात. जरा जरी सैल पीठ झालं की तेल शोषून घेतात आणि नंतर ते मऊ पडतात. त्यामुळे समोशासाठी जे पीठ आपण मळणार आहे ते एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपण ते अर्ध्या तासासाठी भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. समोशासाठी जो मसाला लागतो त्यासाठी आपण 2 चमचे धने, 2 चमचे बडीशेप आणि 1 चमचा जिरे मंद आचेवर एखादा मिनिट आपण भाजून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभर फक्त गरम करून झाल्यानंतर आपण ते एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. थोडं थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर कुटून घेणार आहे. हे मसाले आपल्याला जास्त बारीक करायचे नाहीत किंवा त्याची पूर्ण पावडरही बनवायची नाही आहे. हे एकदम जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की इतकं जाडसर हे ठेवलेलं आहे. हा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं आलं, लसूण आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहेत. आलं आणि लसूणसुद्धा मी जाडसरच ठेवलेलं आहे. ही भाजी बनवण्यासाठी आपण जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते सोलून अगदी थंड करून मगच या भाजीसाठी वापरणार आहे. तर एका कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता छान तडतडला की त्यानंतर आपण बाकीचे मसाले घालून घेणार आहे. मिरची, आलं आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. त्यानंतर आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊया. 1 चमचा गरम मसाला आणि 1.5 चमचे लाल तिखट घालून घेऊया. थोडंसं परतून त्यामध्ये आपण समोशासाठी जे बनवलेलं वाटण आहे ते पण मिक्स करूया. सगळे जिन्नस एखादा मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण उकडून घेतलेले बटाटे असेच हाताने चुरून त्यामध्ये घालणार आहे.
त्यानंतर वाफवून घेतलेले वाटाणे त्यामध्ये मिक्स करूया. चवीपुरतं मीठ घालून आपण सगळे मसाले अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले एकजीव होईपर्यंत आणि एक चांगली छान वाफ निघोपर्यंत आपण याला एकसारखं हलवत राहायचं आहे. त्यानंतर वरून कोथिंबीर घालून भाजी एकसारखी परतून घ्यायची आहे. चांगली वाफ निघाली की त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये काढून ही भाजी थंड व्हायला ठेवून देऊया. भाजी थंड झाल्यानंतरच आपण समोशासाठी वापरणार आहे. तोपर्यंत आपलं पीठही भिजलेलं आहे, ते अजून एकदा छान असं मर्दून घेऊया. पीठ एकदम घट्ट आहे. पटापट होण्यासाठी मी छोटे छोटे अगोदर 4 गोळे करून घेते. एका गोळ्यामध्ये 2 समोसे बनून तयार होतात, पण त्यानंतर आपण गोळे बनवून दुसरं बनवायला गेलं खूपच वेळ लागतो. त्यामुळे पहिल्यांदा थोडे गोळे असे बनवून घेते. हे गोळे लाटत असताना आपल्याला पीठ लावायची गरज लागत नाही, कारण आपण कणिक मळतानाच यामध्ये तूप घातलेलं आहे. पण तरीही लाटत असताना जर पोळपाटला चिकटतंय असं वाटत असेल तर थोडंसं तेल लावलं तर चालतं. तर अशा पद्धतीने मीडियम आकाराची पातळ अशी चपाती मी लाटून घेतली आहे. थोडंसं तेल लावल्यानंतर ही चपाती चटकन सरकते, त्यामुळे लाटायलाही सोपं पडतं आणि समोसेसुद्धा आपले पटापट होतात. एवढ्या आकाराची चपाती लाटून झाल्यानंतर मी चाकूने मधून कट करून घेणार आहे, म्हणजे आपले एका चपातीमध्ये 2 समोसे होतात. त्यानंतर थोडंसं पाणी चिटकवण्यासाठी घेतलेलं आहे. समोसे बनवत असताना बटाट्याची भाजी एकदम थंड झालेली असायला पाहिजे, गरम अजिबात असायला नको. तर अशा पद्धतीने मी 2 कडा चिटकवून चमच्याने त्यामध्ये सारण भरून घेते आणि वरच्या कडा पाणी लावून चिटकवून घेते. तर अशा पद्धतीने थोडंसं दाबून दाबून भाजी भरून घ्यायची आणि वरच्या कडा चिटकवून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे समोसे बनवून घेते. आधी पारी चिटकवून बनवता येत नसेल तर पारी अशा पद्धतीने हातात घेऊन त्यावर आधी भाजी घालून घ्यायची आणि त्यानंतर पाण्याचा हात घेऊन अशा पद्धतीने samosa आपला चिटकवून घ्यायचा. असा सुद्धा व्यवस्थित भरला जातो, अगदी त्याच्या टोकापर्यंत भाजी बसली जाते. आपलं काही रोज प्रॅक्टिस नसतं, त्यामुळे आपण एकसारखे समोसे नाही बनवू शकत. समोसे बनवूपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं होतं. हे अगदी मीडियम तेल गरम झालेलं आहे, अगदीच कडकडीत गरम केलेलं नाही. जास्त तेल तापलेलं असलं की समोसे टाकता क्षणीच त्याचा कलर चेंज होतो आणि मग आपल्याला पटकन बाहेर काढावं लागतं. त्यामुळे आपला samosa एकदम मऊ पडतो आणि मग तो कडक राहत नाही. मंद आचेवर 4 ते 5 मिनिट भाजून झाल्यानंतर त्याचा थोडासा कलर चेंज होतो. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही, अगदी मंद गॅसवरच हे समोसे भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर भाजल्यामुळे आपले समोसे अगदी कडक राहतात आणि ते मऊ पडत नाहीत, जास्त तेलही शोषलं जात नाही. अधूनमधून पलटी मारत हे समोसे आपण एकसारख्या रंगावर भाजून घेऊया.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.